सैनिक हो भीमाचे भीमराव आठवा रे, भीमराव आठवा रे, चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक व्हा रे.
भीमराजा रे मह्या भीमा, भीमराजा रे मह्या भीमा, माझा भीम मले भेटतो बाई, मले सांगतो काही.
तळागाळातून जो बाबासाहेबांना मानणारा वर्ग आहे, बाबासाहेबांच्या विचारानं चालणारा वर्ग आहे, सर्वजण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. आम्हीही आलो, सर्व कलाकार मंडळी येते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, कारण बाबासाहेबांचे उपकार आम्ही कधीही फेडू शकत नाही. की ज्यांना कुत्र्या मांजरांना मान होता पण आम्हाला माणूस असून माणसासारखं जगवलं जात नव्हतं, त्या जातीला कुठेतरी न्याय दिलेला आहे बाबासाहेबांनी. आणि बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या ओटीत टाकलं, बुद्धा धम्माची दीक्षा दिली, आमचा उद्धार केला. म्हणून बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत. आमच्या देहाची चामडी जरी त्यांच्यासाठी वाहिली तरी सुद्धा कमी असणार आहे. आणि म्हणून एवढंच सांगावंसं वाटतं की आज बाबासाहेबांच्या विचाराचा समाज घडावा आणि बाबासाहेबांच्या विचाराचाच समाज असला पाहिजे. म्हणून मी म्हणतो की सैनिक हो भीमाचे भीमराव आठवा रे, भीमराव आठवा रे, चला निळ्या निशाणा खाली सर्वांनी एक व्हा रे.
या देशामध्ये धर्मांधता, जातीव्यवस्था आणि प्रांताच्या अभिमानानं फुटलेले लोक हे या देशाचं संविधान धोक्यात आहे. ते गाण्यातून फक्त मी त्याला सांगतो. भाळावरी काळोखाच्या भीम उजेड कोरतो, काळ्या आईच्या उरात भीम लेखन्या पेरतो. अन घेर लगाड राणी, घेर लगाड राणी, हमलेवार चहुकुनी, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा उगवता मनु काळ, उगवता मनु काळ, जळे जुलमाचा गजाळ, जागे पहारे श्वासावरी, कळ्या साऱ्या मरणादारी, मनगटाच्या जोरावरी, भाजे हवळा घरावरी, कुठं शोधू लोकशाही, लोक मेले उरली शाही, गेला देशाचा पराण, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जर या देशातील तळागाळात जर पोहोचवायचा असेल तर आज संविधान तळागाळात जाण्याची गरज आहे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं या देशामधल्या कानाकोपऱ्यातून जी तळागाळातली जनता आहे ती या ठिकाणी आलेली आहे. आम्ही सगळे कलाकार या ठिकाणी आलो आहोत. डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का आज महापरिनिर्वाण दिन है. इस देश के कोने कोने से लोग यहाँ आए हैं, बहुत सारे कलाकार भी यहाँ आए हैं और महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने आज हमारे साथ में उनका देह नहीं, लेकिन विचारधन तो जरूर है और वो विचारधन को लेकर इस देश को आगे लेके जाने के लिए, इस देश में जो पीड़ित समाज है, दलित समाज है, जो भी वंचित समाज है, उन सारे लोगों को आगे लेके जाने के लिए डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की जो विचारधारा है वो हमें आगे लेके जाने चाहिए. भीमराजा रे मया भीमा, भीमराजा रे मया भीमा, माझा भीम मले भेटतो बाई, मले सांगतो काही, मले सांगतो काही, मले सांगतो काही. जय भीम.